नमस्कार मैत्रिणींनो, तर जेवण बनवायचं तुम्हाला कधी कंटाळा आला असेल तर झटपट असा हा पुलाव नक्की एकदा बनवून बघा, चवीला तर खूपच छान लागतो. तर इथे सर्वात प्रथम मी एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेले आहे. त्यानंतर इथे अद्रक, लसूण आणि मिरची छोट्या छोट्या आकारामध्ये इथे चॉप करून घेतलेले आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदासुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे, तेलामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण भाज्या ज्या आहेत जसे की मटार, फ्लावर, गाजर आणि शिमला मिरची अशा भाज्या ज्या आहेत तिथे टाकून घेणार आहोत. अगदी झटपट हा पुलाव भात बनतो, तर तुम्ही एकदा नक्की एकदा ट्राय करा अशा पद्धतीचा भात. तर इथे सर्व भाज्या ज्या आहेत त्या इथे मी एका पॅनमध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर आता या भाज्या ज्या आहेत चांगल्या अशा परतवून घ्यायच्या आहेत. तर इथे पुलावसाठी मी भात जो आहे शिजवून घेतलेला आहे. बासमती तांदूळ जे आहे तिथे शिजवून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ आणि तेल टाकून भात चांगला शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर शिजल्यानंतर थंड पाण्याने धुवून घेतलेला आहे, जेणेकरून थंड पाणी टाकल्यावर भात जो आहे भाताचे जे दाणे आहेत ते एकमेकांना चिकटत नाही. तर इथे थंड करायला मी ठेवलेला आहे भात एका बाजूला. तर इथे भाज्या ज्या आहेत चांगल्या अशा शिजलेल्या आहेत. आता वरून जे आहे इथे मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे पॅनवर झाकण ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून भाज्या ज्या आहेत चांगल्या अशा शिजल्या जातील. तर इथे भातसुद्धा इथे पॅनमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भात जो आहे भाज्यांमध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे मीठ तर आपण अगोदर टाकलेलं होतं भातामध्ये, त्यामुळे वरून मीठ टाकायची काही आवश्यकता नाही. आणि भाज्यांमध्ये सुद्धा भाज्या शिजण्यासाठी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून भाज्या ज्या आहेत त्या भा भातामध्ये चांगल्या अशा मिक्स झाल्या पाहिजे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला पुलाव जो आहे ते तयार झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा पुलाव एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो. Bye bye.